या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
Solapur महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी आज दैनिकात काही महानगरपालिकेची जागा विकसित करण्याचं निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये एका ठिकाणी बीफ मार्केट असा उल्लेख झालेला असल्यामुळं अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः महापालिका आयुक्तांशी फोनवरून संवाद साधलो आहे. त्यांनी याबाबतली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते नजर चुकीने बीफ असा उल्लेख झालेला आहे. त्या जागेला पूर्वी बीफ मार्केट असं संबोधलं जायचं, त्या अनुषंगाने त्या त्याचं टायपिंग त्या ठिकाणी बीफ मार्केट म्हणून झालेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं बीफचं मार्केट त्या ठिकाणी केलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे व त्या संदर्भातलं शुद्धीपत्रक देखील महापालिका लवकरच काढेल असं महापालिका आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे. राज्यात बीफवरती बंदी असताना अशा प्रकारच्या जाहिराती नजर चुकीने का होऊ नये, प्रसिद्ध होता कामा नये याची दक्षता देखील महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. याबाबतची नाराजी आयुक्तांकडे व्यक्त केलेली आहे. त्यांनी निश्चितच संबंधितांना यापुढे अशा प्रकारची चूक होणार नाही याची सूचना देऊन दक्षता घेऊयात असं आश्वासित केलेलं आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, Solapur येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन Solapur जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, Solapur. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.